या वर्षीचा स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर सामाजिक पुरस्कार डॉक्टर भरतवतवानी यांना जाहीर उंडाळ येथे मंगळवारी माजी सैनिक मेळावा उंडाळ येथील स्वातंत्र्य सेनानी दादा उंडाळकर स्मारक समितीच्या वतीने स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर यांच्या एक्कावन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त बेचाळीसावे स्वातंत्र्य संग्राम सैनिक अधिवेशन व माजी सैनिक मेळावा मंगळवारी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी होत आहे या अधिवेशनात यावर्षीचा मानाचा स्वातंत्र्यवीर दादा उंडाळकर सामाजिक पुरस्कार रेमन मॅक्सेसे पुरस्कार प्राप्त मानसोपचार डॉक्टर भरत वतवानी यांना समारंभपूर्वक प्रदान करण्यात येत आहे प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार निवृत्त ब्रिगेडियर सुधीर सावंत यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण होणार आहे एक्कावन्न हजार रुपये रोख स्मृति चिन्ह मानपत्र क्षार श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप आहे दादा उंडळकर स्मारक समितीचे विश्वस्त वरित सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ऍडव्होकेट उदयसिंह पाटील व व्यवस्थापकीय विश्वस्त प्राध्यापक गणपतराव कन्से यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली यावेळी प्राध्यापक धनाजीराव काटकर यांची उपस्थिती होती मंगळवारी दिनांक अठरा रोजी दुपारी दोन वाजता स्वर्गीय दादा उंडाळकर स्मारक समिती उंडाळ येथे अधिवेशनात पुरस्काराचे वितरण होणार आहे डॉ भरत वतवानी यांचे रस्त्याने फिरणारे मनोरुग्ण यांच्या बाबतीत मोठे कार्य असून त्यांनी आजपर्यंत तब्बल सात हजार रुग्णांवर उपचार करून त्यांना त्यांच्या घरी पाठवले आहे वतवानी यांचा जन्म कलकत्ता येथील तर त्यांचे शिक्षण मुंबई येथे झाले एकोणीसशे अठ्याऐंशी पासून त्यांनी मनोरुग्णांसाठी श्रद्धा पुनर्वसन केंद्र स्थापन केले आज कर्जत येथे ही केंद्र सुरू असून एकशे वीस मनोरुग्ण उपचार घेत आहेत या कार्याची दखल घेऊन सन दोन हजार अठरा मध्ये फिलिफाईन सरकारने त्यांना रॅमन मॅक्सेसे पुरस्काराने गौरव केला स्वातंत्र्य सेनानी माजी राजदूत एन जी गोरे सुप्रसिद्ध कवी नादो महानोर स्वातंत्र्य सेनानी श्रीमती उषा मेहता स्वातंत्र्य सैनिक गोविंदभाई श्रॉफ सामाजिक कार्यकर्त्या श्रीमती नीलमताई देशपांडे सामाजिक कार्यकर्ते मोहन धारिया स्वातंत्र्य सैनिक व साहित्यिक जी पी प्रधान प्रसिद्ध शास्त्रज्ञ वसंतराव गोवारीकर सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे सामाजिक कार्यकर्ते शांताराम गरुड शिक्षणतज्ञ प्रचारक पी बी पाटील स्वातंत्र्य सैनिक प्रभाकररावजी कुंटे न्यायमूर्ती पी बी सावंत कृषीतज्ञ तज्ञ डॉक्टर जयंत पाटील पत्रकार पी साईनाथ प्रसिद्ध वकील ऍडव्होकेट उज्वल निकम डॉक्टर अभयभंग जे जे रुग्णालयाचे नेत्रतज्ञ तात्यासाहेब लहाणे नाबार्डचे माझे अध्यक्ष यशवंतराव थोरात अर्थशास्त्रज्ञ निळकंठ रथ लेखक व विचारवंत सदानंद मोरे डॉक्टर लेखक सुरेश शिवार डॉक्टर विवेक सावंत पद्मश्री डॉक्टर गणेश देवी पद्मश्री प्रतापसिंह जाधव अभिनेते मकरंद अनासपुरे अशोक जैन यांचा समावेश आहे एस के्यूज साठी संतोष कदम कराड उद्याच्या नेहमीप्रमाणे स्वातंत्र्यसैनिक दादासाहेब मुंडाळकर स्मारक समितीच्या वतीनं जो गौरव पुरस्कार दिलेला दिला जातो त्या गौरव पुरस्काराचे यावर्षीचे जे मानकरी आहेत ते डॉक्टर भरत की ज्यांनी रॅमन मॅगसेस पुरस्कार या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचा पुरस्कार त्यांनी प्राप्त केलेला आहे त्यांचं मुख्यत्वे कार्यक्रम म्हणजे काम हे मानसोच्चार तज्ज्ञ म्हणून या ठिकाणी हे करतात त्यांनी आजपर्यंत श्रद्धा फाउंडेशनच्या माध्यमातून जवळजवळ सात हजार लोकांना या सेवे सेवा केलेली आहेत आणि त्या लोकांना त्यांनी बरं केलेलं आहे त्यांची निवड या ट्रस्टच्या वतीनं त्यांच्या विश्वस्तांनी त्यांची निवड केलेली आहे आणि हा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान होणार आहे ते ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेब आहेत त्यांच्या हस्ते हा आपण पुरस्कार प्रदान करतो आहे अगदी मागच्या दोन वर्षापर्यंत काकांनी हा अठरा फेब्रुवारीचा कार्यक्रम हा स्वातंत्र्य सैनिकांचं अधिवेशन या पद्धतीनं चालू केलेलं होतं पण नजीकच्या काळामध्ये स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाली ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं अशा व्यक्ती आता हयात नाही आहेत म्हणून आपण त्याला जोडून या ठिकाणी या देशाचं स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी जे सीमेवरती सैनिक म्हणून लढत आहेत त्या सैनिकांनाही आपण या ठिकाणी बोलवतो त्यांचा मान सन्मान करतो आहे आणि त्यांनाही या ठिकाणी मार्गदर्शनं व्हावं म्हणून आपण ब्रिगेडियर साहेबांना या ठिकाणी बोलवलेलं आहे अशा पद्धतीनं हा अठरा तारखेचा कार्यक्रम दुपारी तीन वाजता आपण या ठिकाणी संपन्न करतो आहे त्याच्या आधी येणाऱ्या पाहुण्यांना आणि सर्व व्यक्तींना या ठिकाणी आपण भोजनाची व्यवस्था केलेली आहे माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की, की, मा की आपल्या माध्यमातून या कार्यक्रमाचा प्रसार व्हावा आणि त्यातून जी ही परंपरा गेली बेचाळीस वर्ष काकांनी सातत्यानं हा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे त्यांच्याच पाऊलवटेवरती आम्ही चालण्याचा प्रयत्न करतो आहे हे ट्रस्ट चालण्याचं काम करतं आहे आपण सर्वांनी याला सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी मी आपल्या सर्वांना विनंती करतो जय हिंद